रात्रीच्या सुमारास 9 वाजता आपल्या राजापूर जिल्ह्यात, राजापूर तालुक्यातील तसेच आपल्या कोकणातील म्हणावं लागेल प्रसिद्ध असे UTuber आणि आमचे मित्र, प्रसिद्ध म्हणजे प्रसिद्ध सध्या सुनील माळी साहेब हे आले होते.
सिद्ध नाही. <laughs>
आमच्या पप्पांचे मित्र आहेत चिपटे काका, त्यांच्या गावचंच आहे आपलं सुनीलभाई. तर काल आपल्या रात्री गावी आला होता तो, थोडा त्याला वेळ मिळाला नाही, पण आज त्याने पूर्ण आपल्या गावाचं सकाळचं जे वातावरण आहे ते शूट केलं. तर भाई कसं वाटलं आपलं गाव, कसं वाटलं?
एक नंबर, एक नंबर, जबरदस्त. पहिल्यांदाच आलो साखरप्याला.
साखरप्याच्या आतमध्ये आपलं देवडे गाव.
देवडे गावामध्ये साखरप्यामध्येच पहिल्यांदा आलो.
हां, ओके.
तर पहिलं कसं होतं की आलो की कोंडगाव आहे वाटतं, कोंडगावावरून देवरुख करत असं संगमेश्वर करत जायचो.
हां, कोंडगाव.
पण इकडे एक नंबर आणि वातावरण एवढं थंड आहे ना, वाटलंही नव्हतं.
हां,
सकाळी उठलो 5:30 वाजता, फ्रेश बी झालो आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे, कारण की आपलं कुक्कुटपालन असल्यामुळे आपल्याला 8, 8:30 वाजता कोंबड्यांना सोडावं लागतं.
मार्गस्थ होत आहेत. विषय कसा आला भाई, रात्री लेट आले लोक राजापूरवरून, त्याचं सर्व कुक्कुटपालनचं नियोजन करून साधारण 6:30 वाजता निघालात ना?
करून 6:15 वाजता
6:15 वाजता निघाले ते इकडे साधारण 8:30 8:45ला आपल्या घरी पोहोचले.
पोचलो.
तरी रात्री थोडंसं शूट केलं. आपलं घर एकदम पारंपरिक आणि जुन्या पद्धतीचं असल्यामुळे भाईला एकदम भावलं आणि त्याने शूट देखील केलं थोडा. आपलं घर कसं वाटलं भाई?
एक नंबर. हा, म्हणजे एवढं मोठं कुटुंब आणि साधारण तरी 40-50 जण असं त्या घरामध्ये.
हो
पण त्या घरांमध्ये जे दरवाजे आहेत ना, ते दरवाजे भरपूर प्रमाणामध्ये आहेत. नाही म्हटलं तरी प्रत्येक दरवाजाला म्हणजे एक एक दरवाजा म्हटला तर कमीत कमी 30-40 दरवाजे कुठेच नाही आहे.
<laughs> हो,
एवढं मोठं कुटुंब आहे. जसं राजस्थानमध्ये मोठमोठे राजवाडे असतात ना, तसे आपल्या कोकणामध्ये पण छोटे छोटे घरांतले मोठे राजवाडे आहेत, म्हणजे आतमध्ये.
<laughs>
तर बाहेरून असं वाटतं की बा छोटं आहे, पण आतमध्ये गेल्यानंतर खरंच स्वर्ग बघायला मिळतं.
बरोबर बरोबर. आणि आता तुम्ही सकाळच पाहू शकता, तुम्हाला साधारण 7:30 वाजलेत.
हा. हो,
हे वातावरण बघा. आणि तुम्ही जवळ इकडे बघाल ना, इकडे जवळ आपले माचाळ वगैरे आहे आणि त्याच्या हां 7:15 वाजलेत.
7:15 वाजलेत. आम्ही जाणार होतो 6 वाजता, पण ठीक आहे, थोडंसं मागे पुढे आणि हे बघायला मिळालं नसतं लवकर गेलो असतो तर.
हां हां. आणि इकडे तुम्ही बघताय बघा, आता आपण किरबेटमध्ये आता सध्या उभे आहोत. इकडे नदी वगैरे एकदम प्रॉपर आणि वातावरण कसं झालं बरं भाई एकदम सह्याद्री.
एक सह्याद्री आहे ना, हे आपल्या सगळं आहे ना महाराजांमुळे आपल्याला बघायला मिळतं, नाहीतर आज बघायला मिळालं नसतं.
हां, सह्याद्रीच्या रांगा सगळ्या. हां
महाराज असते तर आज हेही बघायला मिळालं नसतं, कारण की हे असे डोंगर राहिलेच नसते, इंग्रजांनी वाट लावली असती.
हां, बरोबर. असं हे वातावरण आहे सकाळचं. 7:15 वाजलेत, पावसाळी थोडी चाहूल लागलेली आहे.
आणि आता मुंबईला चाललाय.
हां, मुंबईला चाललो आहे. तर भाई धन्यवाद तू आलास. आणि पुन्हा एकदा तुला सांगतो की तू याला ये, आपल्या शिमग्याला ये.
शिमग्याला ये, आमच्याकडे पण ये शिमग्याला.
हां, तुझ्याकडे येतो आम्ही.
हो हो, पण आपल्या कोकणातली जी घरं आहेत ना, अल्टिमेट, म्हणजे गावागावातली जी प्रथा रूढी परंपरा आहे ना, ही वेगवेगळी आहे.
हां
आणि आवर्जून लोकांनी आपलं गाव तर आपण बघतोच, पण दुसऱ्या गावात आवर्जून जायचं, हे संकल्पना चालू करायला पाहिजे लोकांनी.
हां, बरोबर. हां, नाही करू आपण.
हो,
आता मी नेक्स्ट टाईम तुमच्या गावाला येईल तेव्हा तिकडचे तू आपल्या तुमच्या गावची घरं वगैरे किंवा असं मला दाखव, ते पण आम्ही शूट करू.
येस, नक्की आहे, नक्की आहे. येस,
जेणेकरून आपल्याला भविष्यात पुढच्या पिढीला पण कळेल बा एकत्र
आतापासून सुरुवात करू तर 10 वर्षांनी त्याचा रिझल्ट निघेल.
हां, एकत्रित कुटुंब बा काय असतं, त्याचे फायदे काय.
आम्ही मुंबई सोडून गावी बसलोय, <laughs> आम्हाला हे सुख बरं वाटतंय.
<laughs>
दोन पैसे कमी येतात, पण ठीक आहे, मस्त आहे.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. ते वातावरण आहे बघा सुंदर असं. तर भाई धन्यवाद, तुला पण पुढे आता जायचं आहे.
हो हो, आम्हाला 2 तास लागणार.
2 तास जाणार, सांग त्याला जायचं आहे राजापूरला.
आम्ही आता जाणार वाटूळ, वाटूळ मार्गे असं आमचे उणी मार्गे असं जाणार.
चालेल चालेल, चल भाई.
चला, धन्यवाद.